कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय आखाडा परिषदेची महत्त्वाची बैठक पार पडली. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आज त्र्यंबकेश्वरमध्ये अखिल भारतीय आखाडा परिषदेची महत्त्वाची बैठक पार पडली. वेगवेगळ्या मुद्द्यांवर ही बैठक झाली. आज अखिल भारतीय आखाडा परिषदेची आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगानं ही पहिलीच बैठक त्र्यंबकेश्वरमध्ये पार पडली. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून कुंभमेळ्याच्या नावावरून वाद सुरू आहे. हा वाद विनाकारण नाशिकमधील काही साधू महंतांनी उकरून काढल्याचा यावेळी आरोप करण्यात आले आहेत. आम्ही नावासंदर्भात मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे, त्यामुळे त्र्यंबकेश्वर नावाच्या अनुषंगानं मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील असं त्र्यंबकेश्वरमधील महंतांनी सांगितलंय. तसेच त्र्यंबकेश्वरमधील अतिक्रमण संदर्भात आम्ही स्थानिक लोकांसोबत आहोत. स्थानिक लोकांचं पुनर्वसन केल्याशिवाय अतिक्रमण काढू नये अशी देखील भूमिका त्र्यंबकेश्वरमधील महंतांनी मांडली आहे. दरम्यान आगामी कुंभमेळ्यासाठी खूप कमी कालावधी आहे, त्यामुळे सर्व जबाबदारी स्वतः मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशा पद्धतीची प्रमुख मागणी या बैठकीत करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये देखील झालेल्या कुंभमेळ्यात स्वतः मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीच सर्व जबाबदारी घेतली होती. त्यामुळे महाराष्ट्रात देखील कुंभमेळ्याची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्र्यांनी घ्यावी असं मत त्र्यंबकेश्वरील महंतांनी आजच्या बैठकीच्या निमित्तानं मांडल्याचं पाहायला मिळालंय.
मग तुम्ही सांगितलं ना की बहुमताच्या आधारे तुम्ही सांगा की इथे 10 आखाडे, मग 10 आखाड्याला तुम्ही महत्व देणार का 3 आखाड्यांना?
असले तरी तुम्हाला
आणि विशेष म्हणजे कुंभाचं मेन आकर्षण, मेन केंद्रबिंदू हा नागा संन्यासी असतो. नागा संन्यासी कुठे आहे तुम्ही बघा, तुम्ही संपूर्ण भारतातून कुंभ पाहता, तिथे तुम्हाला सर्व नागा दिसतील मीडियावर, सोशल मीडियावर, प्रिंटिंग मीडियावर, आणि त्यांचंच महत्व आहे. नागा साधू सर्व त्र्यंबकला येणार.
नाही, पण मग आता आपलं जे त्र्यंबकेश्वरचं नाव यावं असं जे आपलं म्हणणं आहे, आता या सगळ्या संदर्भामध्ये काय नेमका निर्णय झाला?
हा हो, तो यायलाच पाहिजे, येणार. आम्हाला मुख्यमंत्र्यांनी, शासन प्रशासनाने आश्वासन दिले आणि परवाच कलेक्टर साहेबांनी सांगितलं त्या मीटिंगमध्ये की हा निर्णय मी घेणार नाही, मुख्यमंत्री घेईल आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल.
बरं, महाराज, आपण अतिक्रमणाबद्दलही बोलला शहरातल्या त्र्यंबकेश्वरच्या जे वाडे वगैरे आहे ते पाडायचे नाही किंवा वगैरे, परंतु आता गर्दी वाढली आहे, आपण इकडे बघितलं गर्दी मोठ्या प्रमाणात होती, काही प्रमाणात जे अतिक्रमण जे आहे
मग त्यांनी पर्याय सुचवले ना, तुम्ही जसं साधुग्राम आहे वगैरे ह्या व्यवस्था एखाद्या वेळेस तुम्ही बाहेर नेऊ शकतात.
तर त्र्यंबकेश्वरचं अतिक्रमण जे आहे ते काढावं असं वाटत नाही का, की ते तसंच ठेवावं?
त्याच्यावर मी परवाच बोललो मुख्यमंत्र्यांना, तुम्हाला फार आवश्यक वाटत असेल तर आम्ही गाववाल्यांच्या बरोबर राहू, त्यांचं पूर्णपणे पुनर्वसन, पूर्णपणे मोबदला तुम्ही दिला पाहिजे, त्यांना वाऱ्यावर सोडू देणार नाही आणि त्यांची संमती घ्यावी लागेल.
महाराजजी, तुम्ही परवा मुख्यमंत्र्यांनी म्हटले होते की उत्तर प्रदेशप्रमाणे पूर्ण चार्ज जो आहे कुंभमेळ्याचा तो तुम्ही घ्या.
हो, त्यांनीच घेतला पाहिजेत ना, इतरांना होऊ शकत नाही. मी त्यांना सांगितलं आव्हानं खूप मोठी मोठी आहेत आणि इतर मंत्र्यांना जमणार नाही आणि मुख्यमंत्री स्वच्छ आहे, स्वतः कार्यशील आहे, हे आहे, इथे असं काही हे नको.
आणि आम्हाला असं बघता इतर मध्यस्थी असले की त्यांच्या आमच्या कधी लवकर भेटीच होत नाही, आमचे गाऱ्हाणे ऐकले जात नाही. म्हणून त्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे सगळं चालवावं. आणि इथले जे अधिकारी दिसतात सध्याच्या वेळेला, कलेक्टर, कमिशनर, हे सक्षम आणि चांगले अधिकारी दिसतात, हे पूर्ण करू शकतील असं वाटतंय आम्हाला.
तर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आहेत. गिरीश महाजनांच्या नावावर आक्षेप आहे तुमचा असं?
गिरीश महाजनांचा माझा काय संबंध? मी कशाला गिरीश महाजनाबद्दल बोलू? मी मुख्यमंत्र्यांना म्हणतो तुम्ही घ्यावं.
नाशिक.
पण ते कुंभमेळा मंत्री आहेत ना गिरीश महाजन, ते सक्षम आहेत का?
नाही, म्हणजे ते सक्षम नाही वाटत की
कुंभमेळा मंत्री इथे आम्ही कधी कुठेच बघितलं नाही कुंभमेळा मंत्री असतो. आता आम्ही बघितलं, आम्ही प्रयागराज कुंभ करून आलो, सर्व मीटिंग जे काय असेल योगी स्वतःच करत होते. मीटिंगला मंत्री, आमदार, खासदार असायचे, एकांना सुद्धा बोलायला वेळ दिला जात नव्हता. फक्त साधू, महंत, मेळा संबंधित अधिकारी आणि मुख्यमंत्री एवढ्यांचा संवाद होत होता. ते फक्त त्यांच्या काय म्हणतात त्यांच्या प्रोटोकॉल प्रमाणे ते स्थानिक आमदारांना, खासदारांना बोलत होते. त्यामुळे बाकी मंत्र्यांची गरजच काय, आमचं असं म्हणणं आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.